S M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
आरग गावच्या विद्यमान सरपंच सुरेखा नाईक यांचा सरपंच पदाचा राजीनामा. अविश्वास ठरावावर मतदान होण्यापूर्वी आरग, तालुका मिरज येथील सरपंच सुरेखा नाईक यांनी पंचायत समिती मिरज बी डी ओ यांच्याकडे पदाचा राजीनामा दिला. ग्रामपंचायतीच्या सरपंच सुरेखा संदीप नाईक यांच्याविरुद्ध सदस्यांनी अविश्वासाचा ठराव दाखल केला आहे. अविश्वास ठरावावर मतदान एकतीस रोजी होणार होते. मात्र त्यापूर्वीच राजीनामा दिल्याने विरोधकांनी मार्ग मोकळा झाल्याची चर्चा सुरू आहे. ग्रामपंचायतीच्या एकूण सतरापैकी तेरा सदस्यांनी सरपंचाच्या विरोधात अविश्वास ठरावाची मागणी केली होती. तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्याकडे सादर केली होती. त्यामुळे गावात राजकीय चर्चांना उधाण आले आहे. सन दोन हजार एकवीसच्या पंचवार्षिक निवडणुकीत मागासवर्गीय महिला या आरक्षित जागेवर सरपंच नाईक यांची निवड झाली होती. आरग येथे ओबीसी महिला सरपंच सुरेखा संदीप नाईक यांच्यावर अविश्वास दाखल झाला आहे. तो अतिशय निंदनीय आहे. राजकीय द्वेषापोटी व वैयक्तिक स्वार्थासाठी अनैसर्गिक युती करून आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा अविश्वास ठराव दाखल झाला आहे. त्याला उत्तर म्हणून आज आरगच्या सरपंच पदाचा सुरेखा संदीप नाईक यांनी बी डी ओ यांच्याकडे आपला राजीनामा सादर केला. त्यामुळे अविश्वास ठरावावर मतदान होणार की नाही याची चर्चा रंगली आहे.
आरग येथे जो अ, ग्रामपंचायत सदस्यांनी अ, अविश्वास ठराव दाखल केलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे आणि कोणताही अ, मागचा विचार न करता किंवा अ, कुठलाही उद्देश अ, समोर मांडून सगळ्यांची चर्चा करून न करता राजकीय द्वेषापोटी व त्यांच्या स्वार्थ साधण्यासाठी अनैसर्गिक युती करून त्यांनी डायरेक्ट अविश्वास ठराव मांडला. हे अतिशय राजकारणाला चुकीचं वळण लावलं आहे आणि गावाची आमच्या बदनामी करायचा प्रयत्न केला. आणि एक महिला, ओबीसी महिला सरपंच असताना त्यांनी त्यांच्यावर अ, चुकीचे आरोप लावले. जर तुमचा तुम्हाला वाटत होतं विरोधकांना की बाबांना असं घडत आहे आणि जे आमच्याबरोबर सत्ताधारी म्हणून युती होते, आमच्या सोबत होते, त्यांना वाटत होतं की हे चुकीचं चाललंय, तर त्यांनी आजपर्यंत वर कुठं कळवलं, सीओ बी डी ओ यांच्यापर्यंत तक्रारी गेल्या काय, याचा त्यांनी अभ्यास केला पाहिजे. जर तुमची तक्रार नसेल तर तुम्ही साडेतीन वर्ष सगळे हे सगळे सोयरं सगळं चाललं आणि आज तुम्हाला हे का सुचलं अविश्वास ठराव आणायचं? तुमच्या राजकीय स्वार्थासाठी व येणाऱ्या निवडणुकीत तोंडावर बघून तुम्ही हा अविश्वास ठराव तयार केला. हे आम्हाला अ, कळल्यानंतर आम्ही आमच्या स्वाभिमानानं आम्ही राजीनामा आज बी डी ओ मॅडमना दिलेला आहे. त्यांनी काय तयार आहे.